नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा आहात? मस्त आहात का? आता आम्ही आलेलो आहोत सोयाबीनच्या शेतात. गेले 2 दिवस झाला भरपूर पाऊस पडलेला आहे आणि या पावसामुळं अतिशय आनंदाचं वातावरण शेतकरी वर्गामध्ये निर्माण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आमचं सोयाबीन कसं आहे. हे आमचं सोयाबीन कसं आहे, 992 फुले दुर्वा हा प्लॉट आहे. सगळा प्लॉट बघू शकता तुम्ही, कसा एकसारखा प्लॉट आहे. फक्त आता याच्यामध्ये एकच अडचण आहे की भरपूर पाऊस झाल्यामुळं याच्यामध्ये पाणी, या वळणामध्ये पाणी साचलं आहे. हे बघू शकता तुम्ही, पाणी सगळ्या सोयाबीनमध्ये असं पाणी आहे. 150-200 फूट पलीकडं लांब पाणी साठलेलं आहे. आता हे जर पाणी नाही बाजूला काढलं तर आनंदाचं रूपांतर दुःखात व्हायला वेळ लागणार नाही. कारण का दुःख या गोष्टीचं होणार आहे की एवढा कष्टानं आणि मेहनतीनं आणलेला हा सोयाबीनचा प्लॉट आहे. इतके दिवस भरपूर पाऊस पडला, लागेल असा पाऊस पडला. त्या पावसामुळे हे सोयाबीन भरपूर शेंगा लागलेल्या आहेत. आता शेंगा पोसण्याच्या अवस्थेत सोयाबीन आहे. या सोयाबीनला फक्त आता गरज आहे फक्त शेंगा फुगण्याची. हे शेंगा फुगत असताना पाऊस अत्यंत वेळेवर पडलेला आहे, परंतु आता हे या क्षेत्रामध्ये पाणी भरपूर साठलेलं आहे. या वळणामध्ये, हे वळण बघा, आता ह्या वळणामध्ये तुम्हाला दाखवतो. हे डोक्यात वळण आहे इथं आणि या वळणामध्ये पाणी साठलेलं आहे. हे जर पाणी नाही बाहेर काढलं तर सगळा सोयाबीनचे प्लॉट, अर्धा प्लॉट वायाला जाण्याची शक्यता आहे. तर मग आता पाणी बाहेर काढायचं कसं, तर तुम्हाला सांगतो, एक न बांध फोडता, न मोटर लावता, न लाईट वापरता, न सौर ऊर्जा वापरता आम्ही आता पाणी बाहेर काढणार आहोत. तर कशा पद्धतीने तुम्हाला दाखवतो, हे बघा. आता हे पाईप आहे, पाईप दिसतोय का तुम्हाला? हा पाईप हा पाण्यामध्ये लावलेला आहे. असा स्प्रिंकलरचा पाईप आहे. या ठिकाणी दुसरा पाईप लावलेला आहे आणि त्यासोबत आमच्याकडं हे एक बंद टोपण आहे. हे बंद टोपण आणि हे पाणी त्या पाईपमध्ये पाणी भरण्यासाठी कॅन. तर आता आम्ही काय केलं आहे, त्यावरल्या टोकाला पाणी भरलं आणि बघा हे असाच पाईप आला, असाच पाईप आला आणि या ठिकाणी आम्ही असंच मस्त असं पाणी काढलेलं आहे. दिसतंय का? कसं आहे, 5च्या मोटरसारखं पाणी चालतंय, बिगर लाईट बिगर मोटर.
हे आपलं मस्त शेतकऱ्याचं देशी जुगाड आहे. हे जुगाड आपल्याला कसं वाटलं आणि याचा उपयोग प्रत्येक शेतकरी बांधव आपल्या शेतात पाणी साठल्यानंतर पाणी काढण्यासाठी करू शकतो. कारण प्रत्येक ठिकाणी लाईट असेलच किंवा लाईट जरी असली तरी लाईटचा घोटाळा हा प्रत्येक ठिकाणी होतच असतो पावसाळ्यामध्ये. त्यामुळं अशा ठिकाणी साठलेलं पाणी ज्यावेळेस आपण बाहेर काढू त्यावेळेस सोयाबीनच्या शेंगा देखील खाल्ल्या कुजणार नाहीत किंवा खराब होणार नाहीत, त्याचे पाणी पिवळे पडून गळणार नाहीत, शेंगासुद्धा गळणार नाहीत. त्यामुळं हे जर नुकसान टाळायचं असेल तर अशा पद्धतीने आपण पाणी बाहेर काढू शकता. तर हे पाणी अत्यंत झिरो बजेट आणि 5 मिनिटामध्ये हे आपण मोटर चालू करू शकता. ही लाईट गेल्यानंतरही चालते, लाईट असल्यानंतरही चालते, दिवस असला काय आणि रात्र असली काय, हे पाणी सतत चालू राहणार आहे. आता बघा, आम्ही चालू केलं त्यावेळेस पाणी या काडीपाशी होतं. आता इथून एक अर्धा पाऊण फूट खाली गेले पाणी. म्हणजे आता तरी बी हे पाणी संपायला एक दिवस आणि एक रात्र भरपूर वेळ लागणार आहे. तेवढ्या वेळात तरी आपलं सोयाबीन आपण वाचवू शकतो. अशा पद्धतीचं हे जुगाड आहे. तुम्हाला कशा पद्धतीचं हे जुगाड वाटलं हे आपण कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.